प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. रिद्धपूरची गटार सुद्धा पवित्र आहे माऊल्या हो. रिद्धपूरचा रस्ताच पवित्र आहे, त्यात नवल नाही. चिंतनेच्या वेळी बाबा वर्णन करतात, रिद्धपुराच्या कशा गटारे भाग्यवंत झाल्या, प्रभुरायाच्या करकमलाने रोमी उतरल्या दयाळा, रोमी उतरल्या. श्री गोविंद प्रभूंच्या पदस्पर्शानं, श्री प्रभूंच्या करानं ती रिद्धपूरची गटार सुद्धा पवित्र आहे. पहिली लोक थुंकत सुद्धा नव्हती, अजिबात नाहीत. रिद्धपूरची एकदा वेस लागली रे लागली त्या परिसरात गेली, हातात पायातली चप्पल हातात काढून घ्यायची, बाजूला टाकून द्यायची, मग रिद्धपूर नमस्कारायचा. त्या त्याच रिद्धपुरामध्ये एका बाबांचा आश्रम होता. पाच सातशे माणसं त्या आश्रमामध्ये होती. आता एवढी माणसं म्हटल्यानंतर दैनंदिन विधी आलाच, प्राप्त विधी आलाच, परंतु रिद्धपूरची जागा पवित्र आहे, ती अपवित्र झाली नाही पाहिजे म्हणून एक त्या ठिकाणी कावड केलेली होती. आश्रमाचे असलेले सगळं जे काही मलमूत्र होतं, शौच होतं, ते शौच सगळं एक त्या कावडीमध्ये, त्या भांड्यामध्ये गोळा करायचं, त्या डब्यांमध्ये, आणि त्या रिद्धपूरच्या बाहेर बारा कोस अंतरावरती ते बाहेर नेऊन टाकायचं. हा व्यापार त्या मार्गांमध्ये असलेल्या एका अडाणी भिक्षुकाला बाबांनी देऊन टाकला. ज्या भिक्षुकाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, अंगावरती फक्त संन्याशाचे कपडे आहेत, त्यांनी दास्य सोडून, सेवा सोडून बाकी त्याच्याकडे दुसरं काहीच नाही. तो काही विद्वान नाही, त्याच्याकडे काही त्याला पोथी पुराण करता येतं असं काहीच नाही. एका त्या येडा गवाळ्या असलेल्या त्या भिक्षुकाकडं तो व्यापार देऊन टाकला. तो व्यापार सुरू झाला. त्या महात्म्यानं रोज उठायचं, आश्रमातील असलेल्या सगळ्या लोकांचं ते शौच मलमूत्र वगैरे सगळं गोळा करायचं, ते डब्यामध्ये भरायचं आणि रिद्धपूरच्या बाहेर नेऊन त्या दूर अंतरावरती नेऊन टाकायचं. आता मात्र बाबा वयोवृद्ध झाले, देवदर्शनाला जाण्याची वेळ आली. सगळ्या परिवाराला एकत्रित केलं आणि बाबा सांगतायत, आता माझा उत्तराधिकारी नेमण्याची वेळ आलेली आहे, माझ्या महंतीचा वारस नेमण्याची वेळ आलेली आहे. सगळ्या विद्वान असल्या त्या शिष्याला वाटलं बाबा माझं नाव घेतील, म्हणून गर्दीमध्ये जो तो मुंडकं काढायला लागला. बाबांना कुणाला वाटायला लागलं बाबा माझं नाव घेतील, त्याला वाटायला लागलं बाबांनी माझं नाव घेतलं पाहिजे. आता मात्र ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि बाबांनी घोषणा केली, माझ्या पश्चात माझा उत्तराधिकारी जो कोण असेल, ज्याने आयुष्यभर शेवटपर्यंत मार्गाचं दास्य केलंय, ज्याने आयुष्यभर शेवटपर्यंत सगळ्या आश्रमातील लोकांचं मलमूत्र ती विष्ठा बाहेर नेऊन टाकण्याचं काम ज्या महात्म्याने केलं, त्या महात्म्याला माझा उत्तराधिकारी म्हणून नेमण्यात यावं. बाबांचं देवदर्शन झालं, बाबा देवदर्शनाला निघून गेले. आता मात्र सगळी मार्गमंडळी एकत्रित आली.
त्या मार्ग मंडळीने सांगितली, बाबांची आज्ञा होती, बाबांनी तुम्हाला उत्तराधिकारी म्हणून नेमलंय, तुम्ही मात्र आता आसनावरती विराजमान व्हा, तुम्हाला महंती द्यायची आहेत. महंती वगैरे सर्व दिली, सगळं काही विधी त्या ठिकाणी झाला. आता दसवा झाला, बारा तेरा दिवस, महिना उलटून गेला. आता मात्र तिथे काही विद्वान होतीच, त्यांनी ठरवलं याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, बाबांनी याला महंती दिली, बाबांची आज्ञा होती, त्यामुळे कुणीच काही करू शकलं नाही. आता मात्र याची फजिती केली पाहिजे, याची परीक्षा घेतली पाहिजे, बघू हा खरंच त्या महंतेच्या लायकीचा आहे का, खरंच त्या महंतीवरती पटकरावरती बसण्याच्या अधिकाराचा आहे का. म्हणून काही दोन चार विद्वान मंडळी त्या ठिकाणी दुपारची वेळ होती, बाबांकडे गेली, बाबांना दंडवत केला, सांगितलं बाबा गुरुजींची आज्ञा होती, बाबांची इच्छा होती, तुम्ही महंत झाला, संपूर्ण मार्गाची जबाबदारी तुमच्यावरती आहे. आता किती दिवस दुःख करत बसणार, आपल्या मार्गाचे नियम आहेत, पोथी पुराण वगैरे हे करणं आपलं दैनंदिन कार्यक्रम आहे. आता मात्र आमची सर्व मार्ग मंडळींची इच्छा आहे की आपण पोथी करावी, आपण पोथी सांगावी. एक संप्रदायाची काही माणसं आहेत, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या चपला स्वच्छ करण्याचं काम करतात.
टाळ्या वाजवा, म्हणजे कंटाळा करू नका. आहे ते आहे.
एकदा त्यांच्याकरता आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवू. मूर्ती लहान पण कीर्ती फार महत्वाची. विचार फार अनमोल आहे त्या ठिकाणी दिलेले आपल्याला. हे धाडस माईकच्या पुढे आल्यानंतर जो करतो ना तो तरबेज होऊन जात असतो. असो, त्यांनी आपल्याला जे प्रबोधन केले या ठिकाणी खरंच ऐकण्यासारखे. आपण मंदिरात येतो, आपल्या मन मनामध्ये अहंकार, घमंडपणा असतो, गर्वपणा, मीपणा असतो. परंतु दोन व्यक्ती स्वामींच्या सभा सन्निधानात आल्यात. नागदेवाचार्य हे हिंसा वृत्तीचे होते आणि माईबद्दल अहंकाराने ग्रासलेले होते. परंतु स्वामींनी त्यांना कधी अहंकाराने किंवा असं जवळ ज्यावेळेस आले त्यानंतर त्यांना ती जाणीव झाली ईश्वराची आणि जीवाची काय स्थिती असते. आपण जीव आहोत आणि समोरचे परमेश्वर आहोत. ही जाणीव ज्यावेळेस त्या जीवाला होती तो त्या आणि सेवादास्य सांगितल्या ठिकाणी सेवादास्यातून त्याला ते परमेश्वराची प्राप्ती होते. बंधू, सेवादास्य म्हणजे नुसतं आपण मग येणं जाणं एक भेटी घालणं नाही, परमेश्वराच्या त्या भूमीमध्ये जागेमध्ये जेथे आपल्याला काम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा. झाडझूड केली हे सुद्धा सेवा आहे. एखादा मोठा श्रीमंत ठरतो, काय बाबा मला झाडायला लावतो, तसं नाही, तुमचा हा कर्मनाश या माध्यमातून होत असतो. म्हणून सेवा दशाला स्वामींनी सुद्धा फार महत्त्व दिलेलं आहे. असो, यानंतर बा हे अध्यक्षीय विचार आपण या ठिकाणी आपण ऐकणार आहोत.